यवतमाळ जिल्ह्यात दीड महिन्यानंतर अ, शाळांची पहिली घंटा वाजली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शाळांमधील नव्या शैक्षणिक सत्राला सोमवारला तेवीस जूनपासून प्रारंभ झाला. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शाळांनी विविध प्रकारे तयारी केली होती. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस आणि सव्वीसला सोमवारी प्रारंभ झाला असून शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशोत्सव साजरा करण्याचे निर्देश शासनाने दिले होते. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या शाळांसह अन्य शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या थाटात माटात आणि उत्साहात करण्यात आला. शाळांमध्ये मुलांचे औक्षण करून, आरती ओवाळून आणि त्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, शालेय गणवेशाचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शहरासह यवतमाळ जिल्ह्यातील बहुतांश शाळांमध्ये सोमवारी चिमुकल्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने औक्षण करून गुलाबपुष्प देत बालगोपाळांचे स्वागत यावेळी करण्यात आले. नर्सरी व प्ले ग्रुपमध्ये प्रवेशलेल्या बालकांचे डोळे पणावलेले दिसले तर काहींना स्वागत सोहळा व रंगीबेरंगी सजावट पाहताच खेळायला सुरुवात केली. शाळांमध्ये तयार केलेल्या सेल्फी पॉईंटवर शिक्षक, पालक आणि बालकांचे एकत्र सेल्फी काढत या क्षणांचे स्मरणचित्र जपले.